चालू आहे.
वर लाव रात.
अजून एकदा बघायचे का तुम्हाला? प्रगती, एक मिनिट दे इकडं. काय करत होती तू आता? काय करत होती?
मला माहितीये काय झालं की व्हिडिओ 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 घ्यायचा.
मला आत्ता सांगतो, आता काय करत होती? काय करत होती आत्ता तू? होय परे, मागासपासून तिला म्हणतोय मी की तिथं चिकुल खेळू नको, चिकुल खेळू नको. ऐकलं का नाही? का नाही ऐकलं? आ आ हम्म हम्म आणि ती बल्लभर कुठे गेला तुझा दुसरा? हा, आणि आणि पहिला लब्बर काय केला?
हम्म.
पहिला येत
कोणचा? आणि ती गाडीला लावून ओढत ओढती त्याचं काय? इकडे इकडं मम्मीला दाव, इकडे की दाव.
ना
तर तिच्याकडे बघ की लबराचं काय केलं परे?
तू जुटा का सोडलाय? गिनून गेले भतीर इकडे आणला बाहेर.
ती तशीच करते. इकडे मम्मी झोपीतनं बाहेर आली की लगेच सगळं हातातनं टाकून दिला. होय ग? पाणी आण मला प्यायला, पाणी आण.
घेतल्या तुझ्या फ्रीज मध्ये. पुन्हा मी दुसऱ्यांदा व्हिडिओ घेतला, मग खाल्ल्या सगळ्या
काय खाल्ल्या?
आईस्क्रीम. तुम्ही झोपला होता तेव्हा सगळी चिवड्या, मम्मी, तुम्ही आणि मी झोपले नव्हते तेव्हा मी चार आईस्क्रीम घेतल्या एवढ्या.
पैसे कोण दिलं तर?
मी तुमच्या पाकिटातलं घेतलं.
कवा?
तेव्हा तुम्ही झोपला होता सगळीजण.
आणि कुठे आहे ते गॅर गॅरवाला कोणता होता?
ते अं, कसलं होता माहिती का? बर्फावाला.
आणि तो एकटीन खाल्लं होय गुपचूप? कुठं बसून खाल्लं?
इथं बसली, पटापट खाल्लं.
हम्म. तर मित्रांनो, हो का, ह्या दोन डब्या घेतल्या होत्या आणि परीला ही माझ्या हातातली डबी दिली होती. मग आणि परीच्या हातात होतं ती एक आणि ही एक आणि मला एक घेतलं होतं. तर ही डबीतलं बी खायचं आहे तिला आणि ते बी खायचं आहे. तर मग हे परत आणायला लावलं. आता ह्यात बी मन दाखवायला लागली ही पाहिजे म्हणून. चिवड्याला इकडे बसू कशी?
हम्म. <laughs>
इकडे कर की तोंड, इकडे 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 तोंड कर, इकडे तोंड कर, मला बघू तिथं पुसलं बाई तो.
ए दहा नाही. आता बघ म्हणा. हा
पिलो, ए पिल्या, ऐ, एवढं उकडतंय का नाही बियाकार.
हा ए म्हणा. खायचं ना आता नाही.
आम्ही तिघं झोपलो पण ह्या परीला काय झोप लागत नव्हती. हळूच यायची, पप्पा व्हिडिओ घ्यायचा का नाही? माझा मूड आहे, घेता का नाही? माझा मूड आलाय मला. मला असं करून ही परीनं तीनदा उठवलं आणि वार काय लागत नव्हतं. अशी बियाजारी काय सांगायचं. खायचंय का तुला?
माझ्या पोटात दुखून ग बाई. धर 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 धर.
मी चिवट खाणार आहे.
ही काय ही खायचं नाही का? खाऊ का मग? खाऊ का?
चिवड्या देत नाही बघ, चिवड्या खाता येतो का?
काय ग बाय? हिऊ काय ग बाय? तुझं काय? तुझं छुड्या हे छुड्या काय?
अजिबात नाही.
आयो तोंड रे बाबा. तर अयो सांडलं माझ्या अंगावर.
अगो बाई,
अगं लय हावर रे हे बघा कसले हावरे. तिकडं बी खायचं, हे बी खायचं, सगळं सांडलं माझ्या पायावर.
आणि तुम्ही
चल
माझं खाता
माझं खाता का हावरे. नवरा तर तुला कसला मिळेल काय माहित, एवढी हावरे करते. चिकाट भेटल्या तर तुला काहीच खायला मिळणार नाही. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. परीचं म्हणजे ते रंगपंचमी निमित्त आम्ही एक व्हिडिओ बनवलेला आहे कॉमेडी, त्या कलर वगैरे लावलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जो कॉमेडी व्हिडिओ आहे तो येणार आहे प्रगती गावरे यूट्यूब चॅनलला. तर तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तो व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला प्रगती गावरे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. एवढं उकडतंय का नाही आज, वारं नाही काय नाही, बेकार धगाट आहे बघा. आणि पत्र आतमध्ये बस चो चिडे हा
काय झोपायचं झोपायचं. पप्पा, ओ पप्पा, काल मजा आली.
हो
तुम्ही गाडी इथं लावली, त्या मुंडक्यावर ठेवायचं, ढम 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 त्या गाडीला टक्कर राहायचं का? आटा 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 डोकं फुटायचं माझं.
चिव हे का.
धरा हो
आता मित्रांनो चिव किती हावरी तुम्हाला धावतो बघा.
घेतलं.
खाऊ का चिव? चिव कशी रडते बघा की. खाऊ का बाळा? खाऊ का? यायला लागली इकडे. हो खाऊ खाऊ का चिवड्या?
मला
चिवड्या खाऊ? बरं बाबा धर धर धर, तुझ्या आईकडे देतो धर. हा ऐ पुढं हात लाव. बघितलं कसं हावर आहे? अजून एकदा बघायचं का तुम्हाला प्रगती? एक मिनिट दे इकडं. किती हावर आहे बघितलं?
दे
आईस्क्रीमला धर आहे बाबा, धर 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 धर. नको नको, खा खा खा. ही बी लय हावराट आहे बघा. ह्याचं तर तुम्हाला सांगतो, आईस्क्रीम आणलं घरात आणि ठेवलं जर फ्रीज मध्ये ना, तर असं येड्यावणी करतंय का नाही, संपूस तर दम निघत नाही. पप्पा कधी खायचं, पप्पा कधी खायचं पिलो.
ओ बाबा गं
काय दिल्ली दिल्ली
तर मित्रांनो लवकरच रंगपंचमीचा व्हिडिओ येतोय म्हणायचं.
बाय.
अजून लाव की, अजून लाव की.
धरा. हा वेगळा कलर पाहिजे बघ, वेगळा.
कसला वेगळा?
हम्म आणू का पिले मी?
हे बघा बघा चिव उठून कशी बसली बघा.
अरे वेगळा चांगलं तरी लावतो
चिव. तर इकडं मेकअप चालू आहे, तयारी चालू आहे.
वर लाव रे आता तू गालाला हात लय खराब होतोय.
तूच लाव की प्रगती, तुझ्या हाताने लाव की. हम्म हात धुवायच नाही, लिकरू लावतोय तुला काय होतंय?
हम्म.
मी अं, परी ओळखू चालली नाही पाहिजे बरं का.
हम्म.
ती अं, आज डोळे पस्तूर लाव की, डोळ्या जाऊन देऊ नको फक्त.
लावायचं डोळे.
हम्म बस बस, डोळे डो- आतून बाहेरून जरा डोळ्यात जाईन. अं, अजून काय लावतीस का थोडस गळ्याला बिळ्याला असं काय?
काय
तिला आंघोळच घालावं लागणार आहे परत. पूर्ण भरव की हातबीत अंगावर टाक्यात सरळ. आता काय गरज आहे? हा तसं नाही, हातात घेऊन फेक ग. हातात घेऊन असं मार तिच्या अंगावर फवारा मारली म्हणे.
ने
<laughs> इकडे हातावर दोन्ही हातावर ही करून टाक. तर लवकरच कॉमेडी व्हिडिओ येत आहे. कोणता?
भया.
रंगपंचमीचा.
हम्म, मस्त.
परीला खेळायला लय आवडतंय.
पण आता नाही कमी.
अजून लाव की परी, परीच्या हाताला दे की.
हं, धर लाव, कुठं लावलं डुंगला.
तू लाव, कुठं लावायचं तर दे तिच्या मनानं. कुठं लावती?
ए ते साबण नाही ते बास आहे.
<laughs> बस का पिलो?
बस.
ओके, तर त्यांना म्हणावा व्हिडिओ येतोय.
हे चिवड्या, हे लावू नको तिला मारीन मी.
चिवड्या, ए चिवड्याला नको, चिवड्याला नको लाव. तो परी ग बस ना.
नाही मग मला व्हिडिओ घ्यायचा.
परी इकडे बघ.
नंतर व्हिडिओ झाला सगळ्यांनी लावायचा असतो, फोटो काढायचा.
परी, ए परी काय म्हणती?
नको मग.
तिला लावायचा बरं, लाव ये तू.
बरं नाम नामाटी लाव, चल तिच्या हातात दे, नामाटी लाव.
हा, नाम लाव.
हा
हाय दे अजून.
<laughs> परी चल. ए बाळा, ए लावू नको, लावू नको, लावू नको, लावू नको, लावू नको.
हे नाही. ए घाबरती येते.
बरं नाही, बरं नाही. दीदीला घाबरायली काय की? भांबाड भांबाड भांबाड. घे गे तिला, घे.
हा.
आणि जावा मम्मीकडे. भ्यायला लागलं काय? भ्यायला लागलं पिल्या तू भेतो आ?
हम्म.
येऊ तर पिलो
मम्मी लाव किती ला.
नव्हे.
काहीच लावलं नाही बरोबर.
हम्म.
हा राहू दे, नको बाळा, पिल्लू नको.
लहान आहे ती अजून, लहान आहे.
हा
कलर उतत असतो लहान बाळाला, फोड येत असते.
नाही बोलायचं. बरं चल उठा, लाव लाव नामाटी लाव, नामाटी लाव.
हा लाव, हा लाव.
लावली होती ना बाळा.
हा बस.
अय्यो कशाला लावले? मम्मीलाच लावले. भीती भ्यायला भ्यायला लागली,
<laughs> दीदी दीदी परी गीत चालते.
भ्यायला लागली ना.
हा मग चरा आता पळती.
हा चला पिलो, ए थांब थांब, इकडे बघ पिल्या, त्यांना सांग व्हिडिओ येतोय म्हणा कॉमेडी.
कॉमेडी व्हिडिओ येणार आहे, तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघायला विसरू नका.
बघायला विसरू नका.
कुठल्या चॅनलवर येणार आहे?
प्रगती गावात.
प्रगती गवारे हिंदवी चॅनलला.
<laughs> प्रगती गावात युट्यूब चॅनलला येणार आहे. ते ह्या मॅडमचा अकाउंट आहे. लय फुगू नको, पाच लाख फॉलोअर्स होत आल्यात.
ए
चलायचं करायचं चालू.
चला.
ए पिलो, चालायचं.
नाही.
हा.
अर्धा राहिला मित्रांनो, अर्धा कव्हर झाला, आता अर्धा राहिलाय फक्त. आता सीन असा आहे की बाहेरून पळत येते, त्याच्यानंतरच आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला बघावं लागेल.
सस्पेन्स.
टॉय टॉय टॉय.
तर तुम्हाला प्रगती गावरे युट्यूब चॅनलला
सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब.
प्रगती गावरे युट्यूब चॅनलला तुम्हाला भेट द्यावं लागेल.
पिचकारी आणायला सांगितलं.
चला पिलू, पिचकर नाही का?
कुठं तुम्ही गावात दोनदा गेला पण आणायचं कळलं नाही लेकराला.
बरं जाऊन दे, एवढ्याच कलरवर करूया. ए पिलू चला चला, बाहेरून यायचं तिकडून, चला. ओके, आता इकडून पळत बाहेर येणार परी.